Mumbai वरील सव्वीस अकरा हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला अखेर भारतात आणलं गेलंय. अमेरिकेनं राणाचं भारताकडं प्रत्यार्पण केलं आणि अतिशय कमालीची गुप्तता पाळत त्याला भारतात आणलं गेलं. मियामी बुखारेस्ट मार्गे त्याला दिल्लीत आणलं गेलं. तहव्वूर राणाला भारतात आणण्यासाठी विशेष चार्टर प्लेनचा वापर करण्यात आला होता, ज्याचा एकूण खर्च जवळपास चार कोटी रुपये झाला. भारतात आणल्या आणल्या राणाला दिल्लीच्या विशेष न्यायालयात हजर करण्यात आलं. तहव्वूर राणाची चौकशी करण्यासाठी वीस दिवसांची कोठडी एन I एनं मागितली होती. अखेर तहव्वूर राणाला अठरा दिवसांची कोठडी देण्यात आली. त्यामुळं राणा भोवतीचा फास आणखीनच आवळला गेला. आता राणा आणि मुंबईतील सव्वीस अकरा हल्ल्याचा कसा काय संबंध आला? राणाच सव्वीस अकरा हल्ल्याचा उलगडा करणार का? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ मुंबईकरांसाठी आणि संपूर्ण भारतासाठी हा काळा दिवस. दहा दहशतवादी पाकिस्तानमधून गुजरात मार्गे बोटीतून भारतात आले आणि मुंबईत शिरले. मुंबईतील सर्वात ग्रँड असलेल्या ताज हॉटेल आणि हॉटेल ओबेरॉयवर त्यांनी हल्ला केला. ताज हॉटेलमध्ये सुमारे सहा स्फोट झाले, ज्यात अनेक लोक ठार झाले. दहशतवाद्यांनी लोकांना चार दिवस ओलिसही ठेवलं होतं आणि अंधाधुंद गोळीबारात अनेकांना ठार करण्यात आलं होतं. या दहशतवादी हल्ल्यात सुमारे एकशे सत्त्याण्णव जणांचा मृत्यू झाला होता, तर सहाशे पेक्षा जास्त लोक जखमी झाले होते. मुंबईला आणि जगाला हादरवणारा असा हल्ला होता. या हल्ल्यात सर्व दहशतवादी मारले गेले, मात्र मोहम्मद अजमल अमीर कसाब हा जिवंत पकडला गेला, ज्याला एकवीस नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी येरवडा तुरुंगात फाशी देण्यात आली होती. पण सव्वीस अकरा हल्ल्याचा मुख्य मास्टरमाइंड असलेला तहव्वूर राणा भारताच्या गळाला काही लागत नव्हता. दोन हजार नऊ साली अमेरिकेनं राणाला अटक केली होती. त्यानंतर राणाच्या प्रत्यार्पणासाठी केंद्र सरकार प्रयत्न करत होतं. अखेर पंधरा सोळा वर्षांनी राणाला भारतात आणण्यात यश आलं. आता आपण बघूयात हा राणा नेमका आहे तरी कोण आणि त्याचा मुंबईतील सव्वीस अकरा हल्ल्यात कसा काय संबंध आला. तर चौसष्ट वर्षीय राणा हा पाकिस्तानी वंशाचा कॅनेडियन नागरिक आहे आणि तो पाकिस्तानी सैन्यात माजी वैद्यकीय अधिकारी आहे. मूळचा पाकिस्तानच्या साहिवाल जिल्ह्यातील चिचावतनी येथील रहिवासी असलेला तो एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या उत्तरार्धात अमेरिकेत जाण्यापूर्वी कॅनडामध्ये स्थलांतरित झाला. तिथं त्यानं फर्स्ट वर्ल्ड इमिग्रेशन सर्व्हिसेस नावाची कन्सल्टन्सी स्थापन केली होती, जी दहशतवादी कारवायांसाठी एक आघाडी म्हणून काम करत होती. सव्वीस अकरा प्रकरणाशी राणाचा संबंध दहशतवादी डेव्हिड हेडलीशी असलेल्या दीर्घकालीन मैत्रीतून निर्माण झाला होता, ज्यानं हल्ल्यासाठी गुप्तहेर केलं होतं. हेडली आणि राणा हे दोघं पाकिस्तानातील एका लष्करी शाळेत भेटले होते आणि नंतर अमेरिकेत पुन्हा एकदा एकत्र आले, जिथं त्यांनी लष्कर ए तोयबाच्या कारवायांना चालना देण्याचा कट रचला. हेडलीच्या न्यायालयीन साक्षीनुसार भारतात प्रवेश मिळवण्यासाठी हेडलीनं राणाची मदत घेतली.
राणानं जाणून बुजून त्याला मुंबईत बनावट इमिग्रेशन कार्यालय सुरू करण्याची परवानगी दिली, जे ताज हॉटेल आणि सी एस टी स्टेशन सारख्या टार्गेटवर देखरेख ठेवण्यासाठी कव्हर म्हणून काम करत होतं. भारताच्या राष्ट्रीय तपास संस्थेच्या तपासात असा आरोप आहे की राणानंच हेडलीला भारतात व्हिसा मिळवून देण्यास मदत केली होती. दोन हजार सहा ते दोन हजार आठ दरम्यान हेडलीच्या गुप्तहेर दौऱ्यांना निधी देण्याचं काम तहव्वूर राणानं केलं होतं. मुंबईत महत्त्वाची ठिकाणं टार्गेट करण्यासाठीच बनावट व्यवसायाची स्थापना करण्यास सुद्धा या राणाचा हात होता. हल्ल्यासाठी ठिकाणं शोधण्यासाठी हेडली अनेक वेळा मुंबईत आला होता. राणाच्या फर्स्ट वर्ल्ड इमिग्रेशन सर्व्हिसेस कंपनीचा तो प्रतिनिधी म्हणूनच हेडली भारतात दोन हजार सहा ते दोन हजार आठ या दोन वर्षात येत होता. त्यानंच मुंबईत ज्या ज्या ठिकाणी हल्ले करायचे आहे त्या त्या ठिकाणी रेकी केली. मुंबईत सव्वीस अकराचा जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्या काही आठवड्याआधी स्वतः तहव्वूर राणा सुद्धा मुंबईत आला होता आणि त्यानंही काही ठिकाणची रेकी केली होती असं राष्ट्रीय तपास यंत्रणांच्या निदर्शनास आलं. राणानं मदत केली नसली तरी हेडली इतक्या वेळा मुंबईत येऊ शकला नसता. त्यामुळं एकशे सत्त्याण्णव मुंबईकरांचा जीव घेणाऱ्या राणाच्या मुसक्या आवळण्यासाठीच भारतानं जंगजंग पछाडलं होतं. अखेर भारताला यात यश मिळालं आणि तहव्वूर राणा एन I एच्या ताब्यात आला. खरं तर आपल्याला भारताकडं सोपू नये यासाठी तहव्वूर राणानं आटोकाट प्रयत्न केले. मागील सोळा वर्ष तो यासाठी अमेरिका कोर्टात याचिका करत राहिला. मात्र भारतही त्याच्या प्रत्यार्पणासाठी आग्रही राहिला. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला राणानं आपल्या प्रत्यार्पण विरोधात अपील केली, मात्र ती कोर्टानं फेटाळली आणि त्याला भारतात आणण्याचा मार्ग मोकळा झाला. अखेर त्याला काल दिल्लीत आणून अठरा दिवसांच्या एन I A कोठडीत रवानगी करण्यात आली. तहव्वूर राणाची सुरुवातीची चौकशी एन I एकडून होईल, त्यानंतर मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रँचकडे त्याचा ताबा देण्यात येईल. याच दरम्यान त्याची कसून चौकशी केली जाईल. ही चौकशी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि गृह मंत्रालयाच्या देखरेखीखाली होईल. तहव्वूर राणाला भारतात कोणी कोणी मदत केली, त्याला कोणी राहायला जागा दिली, त्याला कोणी माहिती पुरवली याचा तपास केला जाईल. तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा अजून कोणी त्याला आर्थिक मदत करत होतं का हे सुद्धा तपासलं जाईल. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी तो कुठं लपला होता, तो डेव्हिड हेडलीला कधीपासून ओळखतो, पाकिस्तानी सैन्य आणि I S त्याला कशी मदत करतात, असे अनेक प्रश्न आता राणाला विचारले जातील. त्यानंतर मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याचा सगळा उलगडा होईल आणि संपूर्ण जगासमोर पाकिस्तानच्या काळ्या कृत्याचा पर्दाफाश होईल. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? तहव्वूर राणाला भारतात आणून केंद्र सरकारनं मोठं यश मिळवलंय का? सव्वीस अकराच्या हल्ल्याचा या मास्टर माइंडला नेमकी काय शिक्षा होईल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.